हॅलो फ्रेंड्स, Saniya ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. मी आता आहे कुडाळ बाजारपेठमध्ये. गणपतीच्या सजावटीसाठी लागणाऱ्या वस्तूंनी बाजारपेठ कशी फुलून गेली आहे. <laughs> बुक चिबूड कसा?
आता मसालो आणि भाजीत घेऊ.
ए, भुईमुगाचे शेंगे कसे आहेत?
भुईमुग शेंगे 40 रुपये पाव किलो.
त्या दिसता बरं ना तर. 250 रुपये निरफणस सांगताय? निरफणस विचारलं. 80, मी ऐकले 250 रुपये. काय बरा? काय शोधताय? ते काय आडसाळ कशी ती, कशी ती सोललेली आडसाळत असत की नारळ घेऊन येऊ ना त्या पिशवीत.
60 रुपये, 60 आणि 35, 95 रुपये.
कशी दिलाय निरफणस कसे?
100.
अनुप काय करतो? लोणच्याचे कसे ते?
8 रुपये, 120.
सगळे कलर, सगळे कलर आहेत त्याच्यात. ते कट करून तू लावू शकतो.
दोडके कसं? बघते बघते दोन. गे दोडकी कशी दोडकी? आणि केळी कशी आहे?
भाजीची केळी 100ची 5.
माका दोन हवी आहेत. कितीक देतलं? हो, किती रुपये? 40 नो. दोडकी कशी गे? एक.
आम्ही काय
मोठी घेऊ नको, बारीक बारीक.
वाली कशी हो?
100ला 5.
हे बरं आहे. ही कशी सुकी खोबरी कशी?
किती होईल?
कशी ती?
30.
एक.
25 घेऊन.
हा, इले फक्त विचारते. इले इले बवी. भोपळ्याची शीर कशी हो?
30 रुपयांनी.
काय?
एक
शेत हो नारळ?
50 सांगतोय, 45 देऊ.
तर 150 देतले आणि थोडे घेतले तर मग ते भाऊ बदलला.
एक किती?
एक मोठा घेतला तर 200 रुपये.
आणि नारळ कसे?
नारळ हे 50 रुपये, हे 55 रुपये. हे बघा, हातीत घेऊन बघा नारळ.
हातीत घेऊन बघू.
बघा, हे बघा. एक फोडला म्हणजे इतका पळा होईल, गावठी नारळ ते.
हे 55 ते 50.
हो. किती होई?
बघते आधी, येतं नाही ते गाडी.
हे बघा, हे हातीत गावठी नारळ ते.
हो. बघितले. गावठी कळतं.
हिरे सगळं जातले, फटकन जातले. मला सांगता घेऊन टाक.
200 रुपये किलो.
काय वाली? मी बघून येतोय आणि मग घेते. हे कसे देताय?
हे बघा, हे बघा, 50.
50चे किती आहे? आधी किलोभर बघून येते.